नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्रातून उमेद महिला कर्मचारी आझाद मैदानात दाखल. कोण म्हणतोय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, अशा घोषणाने परिसर दणाणून सोडला. उमेद कर्मचारी एकजुटीचा विजय असो. कर्मचारी वकड समूह संशोधन व्यक्ती यांना शासकीय दर्जा मिळालाच पाहिजे. ग्रामीण भागातील गरिबी निर्मूलन करून महिलांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी केंद्र शासनामार्फत दीनदयाळ व राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियान राबवण्यात येत आहे. या योजनेचे राज्यात अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामविकास विभाग अंतर्गत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानाची स्थापना महाराष्ट्र शासनाने केली. ग्रामीण जीवन उन्नती अभियानांतर्गत सन 2011 पासून राज्यात 80 लक्ष कुटुंबासोबत थेट गरीब निर्मूलनाचे काम उमेद करत आहे. या अभियानातील कार्यरत कंत्राटी अधिकारी, कर्मचारी व समुदाय संसाधन व्यक्ती, अनुभवी, प्रशिक्षित, कुशल मनुष्यबळ मागील 12 वर्षांपासून केलेल्या कामाची फल आहे. या अभियानामार्फत चांगली काम होत असल्यामुळे भविष्यात चांगले काम होण्यासाठी उमेद महिला कर्मचारी कल्याणकारी मंडळाच्या वतीने मुंबई येथे आझाद मैदानावर आपल्या मागण्या मान्य व्हाव्यात म्हणून महामोर्चा 10 तारखेपासून चालू करण्यात आला. खालील मागण्या: उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानास ग्रामविकास व पंचायत राज विभागामधील शासनाचा एक नियमित विभाग म्हणून आज मान्यता द्यावी व कार्यरत कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत घ्यावे, अशा विविध मागण्यासाठी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनासाठी सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोतदारची रिपोर्ट.